तर आता अळूवडी बनवायची आहे. वडी बनवायला कंटाळा आलाय किंवा ज्यांना वडी जमतच नाही तर अशांसाठी अगदी ही रेसिपी म्हणजे खूप छान अशी पर्वणीच आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी कमी तेलामध्ये आपण ही बनवलेली आहे. अगदी दोन चमचे आपल्याला तेल लागलेलं आहे आणि बनवायला सुद्धा अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होते. हेल्दी तर आहेच. आणि हे पाहू शकता तुम्ही किती छान अशी ही तयार झालेली आहे. अगदी शंभर टक्के नवीन अशी रेसिपी आहे. आज आपण अळूचा असा एक नाश्ता बनवणार आहोत, तर अगदी नवीन असा हा आहे. अळूवडी बनवून तुम्हाला कंटाळा येतो किंवा काहींना जमत नाही, बनवण्याचा कंटाळा येतो, पण आपण आज दहा मिनिटात अशा प्रकारे हा सुंदर नाश्ता बनवणार आहोत. तर ही मी अळूची पानं घेतलेली आहेत. मला ही पानं जरा छोटीच मिळालेली आहेत. ही पहा, ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. चला तर याचे जे डेक आहेत ते कट करून घेऊया. तर हे पहा, सर्वांचे असे हे डेक कट करून घेतलेले आहेत. तर हे असं एकावर एक आपण हे लावून घेऊया, म्हणजे आपल्याला कट करायला अगदी सोपे होऊन जाते. तर ही पहा, एक साइड करून घेतलेली आहेत. याला आता आपण मध्ये कट देऊन घेऊया. अगदी झटपट होतो, बनवायला सुद्धा वेळ लागत नाही. दोन साइड असं हे करून घेतल्यावर याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे अशा प्रकारे, आणि याला बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. जेवढं पातळ होईल तेवढं कट करायचं आहे, म्हणजे शिजायला सुद्धा ही पटकन होईल. हे पहा अशा प्रकारे, हे पहा अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. तर हे आता साईडला ठेवूया आणि यासाठी एक वाटण बनवून घेऊया. तर इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, आळं घेतलेलं आहे, तर हे वाटून घेऊया. चला तर आता आपण एक पीठ तयार करून घेऊया. एक वाटी बेसन घेतलेलं आहे. इथे तुम्ही गव्हाचं, ज्वारीचं पीठ सुद्धा वापरू शकता. दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे तांदळाचं घेतले. इथे तुम्ही ज्वारी, बाजरी त्याचं सुद्धा घेऊ शकता.
आणि आपण हा जो ही वाटण बनवलेला आहे तर ते घेऊया. अगदी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे तर ते असं कुस्करून घालूया, याने याची चव छान लागते. यामध्ये तुम्ही चिंचेचा कोलसुद्धा घालू शकता. मी लिंबाचा रस घालते, ऑप्शनल आहे. तुम्हाला जर चटपटीत हवं असेल तर तुम्ही नक्कीच घाला. अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट. आता इथे हा तिखट तुम्ही हिरवी मिरची किती तिखट घेतले त्यावर अवलंबून आहे. अगदी तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालू शकतं. चवीनुसार मीठ घालूया. आता ही जी पानं आहेत तर ती आपण यामध्ये टाकून घेणार आहेत आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. हे अगोदर सुकच मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं आपण पाणी घालणार आहेत. अगदी लगेच आपण पाणी घातलं तर मग पाण्याचं प्रमाण जास्त होऊ शकतं आणि तिखटाचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनं करू शकता. तर हे पहा, थोडंसं पाणी घालून घेते आणि छान मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, मला हा अर्धा कप पाणी लागलेलं आहे आणि हे अगदी पुरेसं झालेलं आहे. हे पहा, थोडंसं तेल घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे झालेलं आहे. चला तर आता हे आपण साईडला ठेवूया आणि इथे आपल्याला ज्यामध्ये स्टीम करायचं आहे तर ते घेतलेलं आहे मी आणि याला थोडंसं तेल लावून घेऊया. तर या अशा पिठाचा आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि अगदी तुम्हाला जसा आवडेल तशा शेपमध्ये तुम्ही हे करू शकता. आता इथे मी जर राऊंड केलाय, तुम्ही राऊंड करू शकता, हे पहा, किंवा अशा प्रकारे तुम्ही हे जे मुठिया असतात किंवा मुटकुळे असतात त्याप्रमाणे सुद्धा करू शकता. हे पहा, अगदी तुम्हाला आवडेल तशा प्रकारे तुम्ही शेप करू शकता. चला तर आपण असे प्रकारे करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे बाकी सुद्धा करून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे हा राऊंड शेप केलेला आहे. मी तो थोडासा लांबट करून बघितला, पण त्यापेक्षा मला हा छान वाटला किंवा मुलांना सुद्धा अशा प्रकारे आवडेल म्हणून अशा प्रकारे केला आहे. चला तर आता ही आपण स्टीम करून घेऊया. तर गॅसवर मी स्टीमर ठेवलेलंच आहे आणि त्यामध्ये ही प्लेट घालून ठेवूया. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये ही होऊन जाते. आता ही आपण पाच मिनिटं ने चेक करूया. तर हे पहा, सहा मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण चेक करूया.
व्यवस्थित निघते म्हणजे आपली वडी झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. तर हे पाहू शकता तुम्ही, थंड झालेले आहेत आणि अगदी सुंदर अशा ह्या निघतात इझिली अगदी. हे पहा, आणि छान झालेल्या आहेत. चला तर आता एक तडका देऊया. तर तडक्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये अगदी दोन चमचे तेल घालून घेऊया. थोडासा हिंग घालूया. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. आणि इथे आपल्याला तीळ घालायचे आहेत. तर तीळ तडतडले आणि तिलांनी आज अगदी कमालच केली, खूपच जास्त सर्वकडे उडून उडाले. हे पहा, आता आपण ही जी वडी आहे ती टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि हे छान पलटून घेऊया. आपण लाल तिखट पिठामध्ये घातलेलं होतं म्हणून आता घातलेलं नाही. इथे तुम्ही लाल तिखट सुद्धा घालू शकता, अगदी चव खूप छान लागते. आता तुम्ही म्हणाल की अशा प्रकारे हे का केलं, किंवा आपण हे वडीचं जेव्हा पीठ बनवतो तर तेव्हा सुद्धा कट करून घेऊ शकतो. पण काय होतं ना मैत्रिणींनो, जेव्हा आपण पीठ वाफून घेतो आणि नंतर कट करायला जातो तर तेव्हा ते पीठ जर आपण असा काही एखादा शेप दिला तर ते पीठ वेस्ट होतं, म्हणजे अगदी त्याचा शेप वेगळा होतो. म्हणून हे अशा प्रकारे आणि सुंदर असं दिसतं. तुम्ही पाहू शकता किती छान झालेले आहेत. तर आता ही जी रेसिपी आहे तर हे आहेत ते अगदी मुलांना टिफिनला आवडतात, खूप छान असं टेस्टी लागतात. तुम्ही हे प्रोग्रामसाठी बनवूनसुद्धा ठेवू शकता किंवा स्नॅक्ससाठी, पार्टीसाठी अगदी सुंदर पर्याय आहे. आणि कमी तेलामध्ये होतो, स्टीम करून अगदी दोन चमचे तेलामध्ये किंवा एकच चमचा तेलामध्ये हे होऊन जातं, हेल्दीसुद्धा होतं आणि बनवायला अगदी सोपे आहेत. ज्यांना अळूवडी जमतच नाही तर त्यांच्यासाठी हा खूप सुंदर पर्याय आहे. तर हे पहा, अगदी सुंदर अशी आपली ही वडी तयार होते. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.